गेल्या अनेक वर्षांच्या प्रयत्नांना आता यश मिळालेलं आहे. आपण आता विरार पश्चिमेला ग्लोबल सिटी या परिसरामध्ये उपस्थित आहोत आणि अखेर ग्लोबल सिटीमध्ये पाणी आलेलं आहे. ही आनंदाची बातमी पाहण्यासाठी सगळे ग्लोबल सिटीचे नागरिक जे आपण पाहू शकता इथे उपस्थित आहेत. आज युवा आमदार क्षितिज ठाकूर यांनी आता गेल्या काही मिनिटांपूर्वीच हे वचन दिलं की मी पाणी आणणार आणि आपण पाहू शकता कशा प्रकारे रस्त्यामध्ये ही टाकी जी आहे ती ओव्हरफ्लो होऊन पाणी बाहेर पडलेलं आहे. आणि ग्लोबल सिटीच्या अनेक वर्षांचे जे प्रयत्न होते, मग ते Water कमिटीचे असू दे किंवा बहुजन विकास आघाडीचे असू दे किंवा सर्व सामाजिक सेवकांच्या ज्या प्रयत्नांना आता यश आलेलं आहे आणि आपण पाहू शकता कशा प्रकारे पाणी जे आहे ते ओव्हरफ्लो होत आहे. या ठिकाणी टाकीचं उद्घाटन झालं. उद्यापासूनच नागरिकांच्या नळाला पाणी येणार असं देखील सांगण्यात आलं आणि आता काही मिनिटांपूर्वी घोषणा झाल्यानंतर, चक्क आमदारांनी घोषणा केल्यानंतर या ठिकाणी पाणी जे आहे ते इतकं मोठ्या प्रमाणात ओव्हरफ्लो होत आहे. म्हणजे आता अखेर गेल्या जे पंधरा वर्षांचे जे प्रश्न होते ग्लोबल सिटीमध्ये सुटलेले आहेत. आता पाण्याचा मुद्दा विरार पश्चिमेला ग्लोबल सिटीच्या परिसरामध्ये राहणार नाही आणि इकडच्या नागरिकांना पाणी मिळणार. नागरिकांना जे आहे पाणी देण्यासाठी गेल्या अनेक वर्षांपासून बहुजन विकास आघाडी जे प्रयत्न करत होती ते त्यांनी या ठिकाणी ग्लोबल सिटीच्या नागरिकांना दाखवलं. क्लब वनच्या या हॉलमध्ये इतकी गर्दी जमली होती, मोठ्या प्रमाणात नागरिक आले होते, त्यांच्या पाणी प्रश्न सुटायला पाहिजे यासाठी त्यांनी पाहिलं कशा प्रकारे गेल्या अनेक वर्षांचे अथक परिश्रम होते आणि अखेर रविवारच्या दिवशी पाणी जे आहे ते मोठ्या प्रमाणात आले. त्यामुळे ग्लोबल सिटीसाठी आनंदाची बातमी आहे की गेल्या अनेक वर्षांच्या प्रयत्नांना अखेर यश येत नागरिकांच्या घराघरात अगदी भरघोस असं पाणी आता त्यांच्या नळांमध्ये धावणार आहे. धन्यवाद. अखेर ग्लोबल सिटीला पाणी मिळालेलं आहे, काय सांगाल?
थोडक्यात थोडक्यात ज्या दिवशी जो दिवस उघडणार उजाडणार होता तो आज उजाडला. दोन हजार आठ सालापासून झालेले प्रयत्न, त्याच्यानंतर मधल्या कालावधीमध्ये आलेली एक योजना एम एम आर डी मधनं सत्त्याण्णव कोटी भरल्यानंतर उपलब्ध झालेलं पाणी, त्याच्यानंतर एम एम आर डीने योजना बनवण्यासाठीचा जो झालेला काल जो गेलेला आहे तो, आणि प्रत्यक्षात त्याचा डी पी आर बनवणे, पैशाची प्रोव्हिजन करणे, हे सगळे बजेटेड काम असते, ते एम एम आर डीने करून घेतलं. त्याच्यामध्ये सततचा आपल्या लोकनेत्यांचा पाठपुरावा, आपले छोट्या आमदार क्षितिज ठाकूर यांचा पाठपुरावा, तसंच महापौरांचा पाठपुरावा, वेळोवेळी असलेल्या महापौरांचा पाठपुरावा, नगर परिषदेमध्ये नगर पासून सुरुवात झालेली योजना, मागणी केलेली योजना प्रत्यक्षात दोन हजार सतराला ह्याची वर्क ऑर्डर देण्यात आली. ही साधारण तेराशे साठ कोटीची योजना होती. त्यानंतर एल एन टी ए काम करत होती. दोन हजार वीस साली हे काम पूर्ण व्हायला पाहिजे होतं, पण त्यामध्ये येणाऱ्या जागेच्या अडचणी, फॉरेस्टच्या अडचणी, प्रत्यक्षात लाईन टाकतानाच्या अडचणी आणि महत्त्वाचं म्हणजे कॉस्ट कटिंगसाठी म्हणून घेतलेला एक टनेल, त्या टनेलमधून ते पाणी डायरेक्ट सूर्यातना मेडवणपर्यंत आणलं आणि मेडवण किटींना हायवेला पॅरलली लाईन येते. टोटल चारशे एम एल डीची योजना आहे. ह्याच्यातलं दोनशे एम एल डी पाणी साधारण मीरा भाईंदरला जाणार आहे, दोनशे आपल्या वाट्याला येणार आहे, दोनशे आपल्या वाट्यामधलं एकशे पंच्याऐंशी एम एल डी पाणी Vasai virar शहराला येणार आहे आणि साधारण पंधरा ते वीस एम एल डी पाणी हे ग्रामीण भागासाठी आहे. आणि एकंदरीत ही योजना साधारण जुलैच्या दहा तारखेपर्यंत कंप्लीट केली एम एम आर डी एकडनं. त्याच्यानंतर त्याच्या ट्रायल चालू झाल्या. त्याच्यानंतर जे पाणी आपल्या सूर्यापासून उचलायचं आहे तिकडे असणारी इलेक्ट्रिकल काही गोष्टी होत्या ते येण्याला थोडासा जो वेळ झाला, कालावधी लागला. त्याच्यानंतर पाऊस, ह्या सर्व गोष्टीला जे नैसर्गिक काही गोष्टी होत्या अडचणीच्या ते मात करत दिवाळीच्या मुहूर्तावर आपल्याकडे हे पाणी शहरामध्ये आलं. ते शहरामध्ये येत असताना ते पाणी जे आपल्या शहराच्या वेशीवर दोन टाक्या बनवण्यात आल्या तिकडे होतं, त्या टाकीची सुद्धा दोनदा जागा बदलण्यात आली. त्या टाकीला जी जागा बदलण्यात आली त्या तिकडे पाईपलाईन नेण्यासाठी खा खा खानिवड्याची जी खाडी आहे त्याच्या बाजूने रस्ता केला. त्या रस्त्यामध्ये शेतकऱ्यांच्या जमिनी होत्या, त्या शेतकऱ्यांच्या जमिनीबद्दल त्यांच्याकडनं मिळवताना काही येणाऱ्या अडचणी, मग लोकनेत्यांकडे त्याच्या मीटिंग्स झाल्या, त्यांनी त्यांचं कसं कॉम्पेन्सेशन देता येईल असं सर्व प्रकारे एम एम आर डी एच्या अधिकाऱ्यांना सहकार्य केलं. एम एम आर डी एच्या अधिकाऱ्यांकडनं सहकार्य करून ते काम करून घेतलं आणि प्रत्यक्षात तो रस्ता झाला. त्याच्या बाजूने पाईपलाईन टाकली. पाईपलाईनसाठी भरपूर जागा लागणार होती कारण मोठ्या व्यासाच्या पाईपलाईन आहेत. एक पाईपलाईन ती जाणार होती ती टाक्या भरण्यासाठी होणार होती, त्याच्या जोडीला पाणी परत रिटर्न आणण्यासाठी जी पाईपलाईन होती. हे करत शेवटी ते काम आपण साधारण जुलैच्या एंडिंगला पूर्ण केलं आणि Vasai विरारला जे सध्या पाणी येतंय त्या लाईनमध्ये त्याचं जॉईन केलं आणि जो डिफिशियन्सी होती ती आज आपण करून काढलेली आहे. मधल्या कालावधीमध्ये शहरात पाणी येण्यासाठी आपल्याला जी पाईपलाईन टाकायची होती ती महानगरपालिकेने काम घेतलं, साधारण सदुसष्ट कोटीचं काम होतं, ते सुद्धा काम पूर्णत्वास झालेलं आहे. त्यामुळे आपण आज ते शहरामध्ये पाणी घेऊ शकतो आहे. ते पाणी आपल्या चंदनसारच्या टाकीवर आल्यानंतर ते पूर्वेतनं पश्चिमेकडे आणायचं होतं. पूर्वेतनं पश्चिमेकडे आणण्यासाठी जी पाईपलाईन होती ती पूर्वीच्या स्कीमची होती, कमी व्यासाची होती. हे नवीन पाणी आणण्यासाठी तेवढ्याच व्यासाची दुसरी पाईपलाईन टाकली. रेल्वेच्या खालून ती टाकायची होती, रेल्वेची परमिशन्स पाहिजे होती. काही शेतकऱ्यांच्या तिकडनं पाईपलाईन येणार होती शेतामधून, त्या शेतकऱ्यांना त्याचं कॉम्पेन्सेशन द्यायचं होतं. हे सर्व करत हा दिवस आज उजाडला. नेमका सव्वीस जानेवारीच्या दिवशी आपण चांगला योग आला आणि त्या दिवशी लाईन पूर्ण होऊन दुसऱ्या दिवशीपासून आपण वॉशआउट चालू केला. वॉशआउट चालू केल्यानंतर आज प्रत्यक्षात आपल्या टाकीपर्यंत पाणी येते. हे पाणी टाकीपर्यंत आल्यानंतर सुद्धा टाकीला जोडण्याची एक साधारण वीस एक मीटर लाईन बाकी आहे, ती येणाऱ्या कालावधीमध्ये महानगरपालिका टाकेल आणि या टाकीमध्ये पाणी येईल. मग त्याच्यानंतर या टाकीत पाणी आल्यानंतर आपल्या डिस्ट्रीब्युशनची योजना जशी आहे त्याप्रमाणे ते पाणी चालू होईल. थोडेसे आणखी दोन लाईन टाकायचे आहेत की एक रस्त्याच्या त्या बाजूने जाईल आणि एक एस डी एलकडे जाईल. असं साधारण एक दीडशे मीटरचं काम आहे, ते येणाऱ्या काही दिवसात होईल आणि आपल्याला प्रत्यक्षात पाणी उपलब्ध होईल.
अ, सर, अनेकांनी इथे श्रेय घेण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. ऑफिशियली आता ग्लोबल सिटीला पाणी हे आलेलं आहे, बहुजनने डिक्लेअरही केलंय, त्याबद्दल काय सांगाल? कारण अनेकांच्या डोक्यात खूप प्रश्न आहेत की पाणी कधीपासून आमच्या नळात येणार, त्याबद्दल काय सांगाल?
आल्याच जमा असं समजा. कोणी श्रेय घेतलं त्या राजकारणावर बोलू इच्छित नाही मी, कारण माझा तो सब्जेक्टच नाही. पाणी देण्याचं काम होतं. लोकनेत्यांनी आताच तुम्हाला सांगितलं, अ, आमच्या आमदारांनी की पाणी देणं धर्म आहे, ते आल्यानंतर अडवून कशाला ठेवायचं? तर ते पाणी आलं, आपल्याला मिळणार आहे. ती नैसर्गिक प्रक्रिया होती, त्याला जो विलंब लागणार होता तो लागणार होता आणि लागला आणि आपल्याकडे पाणी आलेलं आहे.
धन्यवाद.